बांधवांनो, कधी पण जर आपण कोथिंबीर शेती जर करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्याशी खूप खूप फायदेशीर ठरणार आहे. आजपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कोथिंबीर शेती केली आहे किंवा नवीन शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्या दिवसामध्ये, भलेही कोणताही ऋतू कोणताही हंगाम असू द्या, जर कोथिंबीर शेती जर करणार असाल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप खूप अतिशय आणि अतिशय महत्त्वाचं फायदेशीर ठरणार आहे. तत्पूर्वी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच जर आला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करण्यात यावा. तर बांधवांनो, विषय असा आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बरेच शेतकरी कोथिंबीर करत असतात. सध्याला एप्रिल महिना संपत येत आहे, मे महिना येणार आहे. तर या दिवसामध्ये आपल्याला कोथिंबीर शेतीमध्ये कोणती काळजी घ्यावं लागेल आणि खरंच कोथिंबीर शेतीमध्ये आपल्याला त्याची जर आपण काळजी जर घेतलं तर त्याचं परिपूर्ण आपल्याला फायदा आणि फायदा नक्कीच होईल. तर तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, तुमच्याशी कळवण्यात येते, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर कोथिंबीर जर शेती करणार असाल तर माझा तुमच्याशी एक सल्ला आहे की शेतकरी बांधवांनो, योग्य पाणी नियोजन जर असेल, परिपूर्ण पाणी किमान दिवसाला, भलीच जमीन तुमची काळी कसदार असेल किंवा बऱ्यापैकी मुरमाड असेल तर किमान अर्धा तास डेली त्याला पाणी देत राहणे हे खूप खूप फायदेशीर आणि महत्त्वाचं आहे. कारण की दिवसभराचं टेम्परेचर जर विचार जर केला शेतकरी बांधवांनो तर आज संपूर्ण राज्यभर जर विचार जर केला तर एप्रिल महिन्यामध्ये सध्याला टेम्परेचर हे काही ठिकाणी 42 आणि 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत पण गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी टेम्परेचर हे भरपूर आणि भरपूर असणार आहे मे महिन्यामध्ये, हे आपल्याला माहिती आहे. तर त्या टेम्परेचरच्या हिशोबानं पाणी नियोजनासाठी तुम्ही रेन पाईपचा वापर करत चला. शेतकरी बांधवांनो, रेन पाईप जर नसेल तर फ्लड पाण्यानं पण तुम्ही कोथिंबीर शेती करू शकतायत, परंतु दर सलग तिसऱ्या दिवशी तिथं पाणी थोड्या प्रमाणामध्ये का होना तिथं पाणी जाणं हे खूप खूप फायदेशीर आणि महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांनो, अजून एक विषय असा राहिला की जर आपण कोथिंबीर शेती करण्या अगोदर बरेच शेतकऱ्यांना अडचण येत असते की पूर्व मशागत कोणती करायला पाहिजे जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये 100% आणि 100% जर्मिनेशन होईल. बरेच ठिकाणी शेतकरी बांधवांनो बियाण्याची व्हेरायटी हे वेगवेगळी आहे, त्याच्याबद्दल काय आपल्याला फिक्स सांगता येणार नाही. ज्या बांधवामध्ये ज्या मार्केटमध्ये ज्या व्हेरायटीची जास्त मागणी आहे ते शेतकरी त्याचा वापर करत असतात. तर कोणत्या बियाण्याचं जर्मिनेशन किती आहे हे योग्य आणि योग्य थोडं चेकिंग करून घेत चला शेतकरी बांधवांनो. आज बरेच शेतकरी, बरेच दुकानदार अशा भानगडीमध्ये फसत आहेत, हे आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून कळत आहे किंवा बरेच शेतकरी व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण कळवत आहे. सर, आम्ही बियाणं 200 रुपये, 250 रुपये, 180 रुपये, 110 रुपये किलो प्रति किलो पण वापर केलेले आहेत, परंतु बियाण्याचं जर्मिनेशन झालेलं नाही. शेतकरी बांधवांनो, काही ठिकाणी बियाण्याचं जर्मिनेशन झालेलं आहे, परंतु त्या शेतकऱ्यांनी काय योजना केलेल्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तत्पूर्वी भलेही तुम्ही त्या जमिनीमध्ये कोणतंही पीक घेतलं असेल किंवा जे काही तुमच्या जमिनीचा बेवड असेल, तर सगळ्यात अगोदर आहे शेतकरी बांधवांनो, त्या जमिनीवरती बऱ्यापैकी आपल्याला रोटर मारण्या अगोदर शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक आहे का, रोटर मारण्या अगोदर त्या जमिनीमध्ये आपल्याला एक बैलाच्या साहाय्याने किंवा नांगरटी किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरटी किंवा त्याला काय आपण तिरी पंजी म्हणत असतात, तर ते करायला पाहिजे. ते केल्यानंतर बऱ्यापैकी 2 दिवसानंतर जमीन एक लेवल आणि सपाट करण्यासाठी मातीची भुसभुशीत करणं म्हणजे असं समजा शेतकरी बांधवांनो, माती चांगल्या रीतीनं रेताड म्हणण्यापेक्षा असं बारीक बारीक असं पसरट झाली पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्ही रोटर मारण्यात यावे. एकरी किमान शेतकरी बांधवांनो मशागत आणि रोटरचा जर विचार जर केला शेतकरी बांधवांनो तर 3,000 ते 3,500 रुपये आपल्याला एकरी खर्च करावा लागतो. रोटर मारल्यानंतर शेतकरी बांधवांनो खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रोटर मारल्यानंतर त्या जमिनीमधली हीट जी म्हणत असतो, बाष्पीभवन जी म्हणत असतो, तर ते बाहेर निघण्यासाठी कोथिंबीर पेरणी करण्या अगोदर त्या जमिनीमध्ये आपल्याला परिपूर्ण पाणी स्प्रिंकलरच्या साहाय्याने एक एक जागी किमान शेतकरी बांधवांनो मुरमाड जमीन जर असेल तर एक एक जागी किमान 4-4 किंवा 5-5 तास स्प्रिंकलर आपल्याला एक एक जागी चलवायचं. आणि मुरमाड जर जमीन असेल तर किमान 8 तास पाणी एक एक जागी चलवा रोटर मारणी झाल्यानंतर. मग असं संपूर्ण क्षेत्र भिजून काढल्यानंतर सलग तिसऱ्या दिवशी शेतकरी बांधवांनो सलग तिसऱ्या दिवशी डायरेक्ट ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा पेरणीच्या साहाय्याने, बैलचलित पेरणीच्या साहाय्याने डायरेक्ट तुम्ही पेरणी करू शकतायत. शेतकरी बांधवांनो एक लक्षपूर्वक ऐका, बरेच शेतकरी म्हणत असतात की वावरी बसू नये. वावरी बसू नये म्हणजे असं समजा की शेतकरी बांधवांनो बियाणं जास्त खोल पण जाऊ नये आणि वरी पण पडू नये. शेतकरी बांधवांनो वावरी बसणे म्हणजे असं समजा की त्याला आपण असंच म्हणत असतो की जे आपलं पेरणी यंत्राचे जे तिफन जे असतात पाठीमागले, ज्या नळीमधून बियाणं पडत असतात ते जास्त जमिनीमध्ये खोल जाऊ नये याची थोडी काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो बरेच शेतकऱ्याकडून अडचणी येत असतात, अडचणी होत असतात, चुका होत असतात की बियाणं समजा आपण 220 रुपये किलो आलं घेतलं, बियाणं हे 100% जर्मिनेशन होतो हे दुकानदार किंवा तो शेतकरी आपल्याशी सांगणार आहे. परंतु यदा कदाचित त्या जागी त्या पेरणीयुक्त माणसाला त्याची 100% अनुभव असणं गरजेचं आहे जिथे तो शेतकरी पेरणी करणार आहे ट्रॅक्टरवालं. तर किमान जमिनीमध्ये 1.5 इंचाच्या खाली शेतकरी बांधवांनो मे महिन्यामध्ये 1.5 इंचाच्या बियाणं, 1.5 इंचाच्या खाली बियाणं पडू नये याची काळजी घेणे हे खूप खूप फायदेशीर आहे आपल्यासाठी. ज्यावेळेस ट्रॅक्टर चालू होणार आहे पेरणी वेळेस तर जसंही एक टिपण गेल्यानंतर तुम्ही बऱ्यापैकी तिथली जमीन उकरून पहा शेतकरी बांधवांनो की बियाणं किती खोल पडलेलं आहे आणि किती वरी पडलेलं आहे हे तुमच्या थोडं बऱ्यापैकी लक्षात येईल. त्या अनुभवानुसार तुम्ही तसं ड्रायव्हरला सांगू शकतायत किंवा तशी कल्पना देऊ शकतायत किंवा पेरणी अगोदर थोडी एक लाईन मारणी झाल्यानंतर थोडं ड्रायव्हरला सांगण्यात यावे की तुम्ही बियाणं किती खोल पाडण्यात आलेलं आहे, थोडं एक अनुभव त्यांच्याकडून घेण्यात यावा. मग त्या हिशोबाने त्यांनी बियाण्याचे पण, खताची पण आणि पेरणी कशी करायची त्याची पण आपल्याला सेटिंग लावून देतील. किंवा बरेच ठिकाणी शेतकरी किंवा पेरणी करणारे माणसं हे नवीन असतात, त्यांना माहिती नसतं की परफेक्टली एकरी बियाणं किती पाडायचं. तर शेतकरी बांधवांनो, मे महिन्यामध्ये 40 आणि 45 किलोपर्यंत एकरी बियाणं पाडण्यात यावे. जर जमीन तुमची मुरमाड जर असेल तर 45 किलो बियाणं वापर करण्यात यावे. जमीन जर आपली काळी जर असेल तर 40 किलो बियाणं एकरी आपले 40 किंवा 42 किलो बियाणं एकरी वापर करण्यात यावे. जसंही बियाणं जमिनीच्या खाली पडणारे शेतकरी बांधवांनो, एक लेवल पेरणी झाल्यानंतर त्याच जागी रेन पाईपच्या साहाय्याने किंवा जर पाणी आपल्याला एक लेवल पद्धतीने जर भिजून काढता आलं त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, तर पेरणी रेन पाईप झाल्यानंतर रेन पाईपच्या अगोदर आपण स्प्रिंकलरच्या साहाय्याने तिथं पाणी देऊ शकतायत. एक पाणी, पहिलं वालं पाणी शेतकरी बांधवांनो, रेन पाईप टाकण्याच्या अगोदर जसंही पेरणी झाली की तुम्ही स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी तिथं देऊ शकतायत. नंतर मग लगेच रेन पाईप 2 ते 3 दिवसानंतर आतरावून घेणे आणि किमान रेन पाईपच्या साहाय्याने 1-1 तास पाणी त्या जागी चालवण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, उन्हाच्या टेम्परेचरमध्ये जर पाणी तसं गेलं तर काही अडचण येणार नाही. बियाणं जोपर्यंत आपलं जर्मिनेशन होणार नाही त्या सिच्युएशनमध्ये. जसंही बियाण्याची उगवण झाली शेतकरी बांधवांनो, बियाण्याची उगवण हे सहजासहजी 10 आणि 12 दिवसाच्या दरम्यान होत असते. तर जसंही बियाणं हे बाहेर येणार आहे, आपल्याला लक्षात येणार आहे की त्या दरम्यान तिथून आपण रेन पाईपचं पाणी देऊ शकताय. ते बी पाणी शेतकरी बांधवांनो रात्रीच्या कंडिशनमध्ये किंवा टेम्परेचर थंड असताना अशा अवस्थेमध्ये तुम्ही रेन पाईपच्या साहाय्याने पाणी तिथं देणं आपल्याला गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बरेच टॉनिक, औषध, खत नियोजन आपण करत असतात, परंतु बरेच बांधवाकडून अशी चूक होत असते की हायली कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे पिकामध्ये हे स्ट्रेस 100% आपल्याला जाणवत आहे. त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, जर आपण फवारणी घेणार असाल, पहिली फवारणी हे सहजासहजी अल्प म्हणजे कमी पर्सेंटेजवाले औषधांचा किंवा खतांचा तुम्ही मारा करत चला, त्याच्याशी आपल्याला खूप आणि खूप फायदेशीर त्याचा वापर होत जाईल. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय असा की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरला रेट असतात हे आपण मान्य करत नाही, परंतु सध्याचं क्लायमेट जर बघितलं, सध्याला जर मार्केटमध्ये जर विचार जर केला तर हे मार्केट एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा पण मार्केट वाढले नाहीत. कदाचित मे महिन्यामध्ये मार्केट वाढू शकतात. आता बरेच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, गारा किंवा वारं वादळ किंवा बरेच ठिकाणी कोथिंबीर काढण्याच्या अवस्थेमधले प्लॉट होते तर ते नुकसान झालेले आहेत, तर कदाचित भाव वाढण्याचे चान्सेस आहेत.
वर्षानुसार मे, जून, जुलै या 3 महिन्यामध्ये कोथिंबीरला रेट बऱ्यापैकी असतात. तर या साली पण कोथिंबीरला रेट हे 100% वाढण्याचे चान्सेस असतात. तर बांधवांनो, या व्हिडिओमधून मला तुम्हाला एक अशा शेतकऱ्याची थोडी अनुभव कळण्यात यावी जे की 4 दिवस अगोदर मी घेतलेला आहे. तर 4 दिवस अगोदर शेतकऱ्यांची कोथिंबीर प्लॉटची विक्री झालेली आहे. 1.75 एकर शेतीमधून त्या शेतकऱ्यांनी 540 कॅरेट 1.75 एकर शेतीमधून काढलेले आहेत. प्रति कॅरेट 130 रुपयाने विक्री झालेली आहेत. सध्याला रेट डाऊन आहेत हे बरेच शेतकऱ्यांना माहिती आहेत. तरी पण शेतकरी बांधवांनो बघा, 540 गुणिले 130 करा तर किती त्यांचे पैसे झालेले आहेत. त्यांनी केलेला खर्च, टोटल खर्च जे आहे शेतकरी बांधवांनो 1.75 एकरचा त्या शेतकऱ्यांचं 32,000 रुपये असं झालेलं आहे. तर त्यांना पैसे किती झालेले आहेत तुम्ही एक लक्षात घेऊ शकता. इथं शेतकरी बांधवांनो, जर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला पण जास्तीत जास्त जर पैसा कमवायचा असेल तर हे माल आणि उत्पन्न तुम्ही जास्त काढून पण पैसे कमवू शकता इथं. शेतकरी बांधवांनो, असेच मी तुम्हाला नवीन नवीन आणि छोटी छोटी माहिती आपल्या व्हिडिओमधून नक्कीच कळवत जाईल. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला पण या चॅनलला पण तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब्स आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करण्यात यावा. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.